सय्यदपिंप्री गावात असलेल्या योगेश कृषी सेवा केंद्राला रविवारी रात्री सव्वा अकरा वाजता अचानकपणे आग लागल्याने दुकानातील कृषी विषयक साधन सामुग्री असा लाखो रुपयाचा माल जळून खाक झाला. घटनेचे वृत्त समजताच अग्निशमन दलाचे जवान बंबसह घटनास्थळी दाखल झाले. सय्यदपिंप्री गावात बाळासाहेब जाधव यांचे योगेश कृषी सेवा केंद्र असून रात्री त्यांनी नेहमीप्रमाणे दुकान बंद केले. त्यानंतर रात्री सव्वा अकरा वाजता अचानकपणे बंद असलेल्या दुकानातून धूर निघू लागला आणि त्यानंतर काही क्षणातच अग्नीने रौद्ररूप धारण केले. गावात असलेल्या योगेश कृषी सेवा केंद्राला आग लागल्याने निदर्शनास येताच नागरिकांनी तात्काळ अग्निशमन दलाला माहिती कळवली. त्यानंतर पंचवटी व कोणार्क नगर विभागीय केंद्रावरील पाण्याचे दोन मेगा ब्राउझर बंब घटनास्थळी दाखल झाले. जवानांनी शर्थीचे प्रयत्न करत आग विझवली. जाधव यांचे दुकान व वरच्या मजल्यावर पत्र्याच्या गाळाचे गोदाम असून दुकान व गोदाम पेटल्याने लाखो रुपयाचा औषध साठा जळून खाक झाल्याची भीती व्यक्त केली जात आहे. सदर आग नेमकी कोणत्या